जगणं बदलायचं असेल तर कारणं बदलावी लागतील. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक साधं पण आयुष्य बदलणारं वाक्य सांगतो. जगणं बदलायचं असेल तर कारणं बदलावी लागतील. हे ऐकून कदाचित सोपं वाटेल, पण खरं सांगतो, यातच जीवनाचं मोठं तत्त्वज्ञान दडलं आहे. कारणं म्हणजे काय? आपण आपल्या आयुष्यात किती वेळा असं म्हणतो, माझ्याकडे वेळ नाही, माझ्याकडे पैसे नाहीत, लोक काय म्हणतील, माझं वय झालं आहे. ही सगळी कारणं आपल्याला थांबवतात. खरं तर समस्या एवढी मोठी नसते, पण आपण तिला कारणं देऊन वाढवतो. उदाहरणार्थ, एक विद्यार्थी अभ्यास करत नाही आणि मग म्हणतो, पुस्तकं महाग आहेत. पण तीच पुस्तकं वाचनालयात मोफत मिळतात, हे तो विसरतो. कारणं बदलली तर परिणाम बदलतात. यशस्वी माणसांची कहाणी वाचा, ऐका. त्यांनी परिस्थितीला कारण बनवलं नाही, तर तीच प्रेरणा बनवली. जसे डॉक्टर APJ Abdul Kalam, गरीब घर, झोपडीतलं बालपण, पण त्यांनी पैसे नाहीत हे कारण दिलं नाही. उलट त्यांनी ठरवलं की माझं ज्ञान माझं भांडवल आहे आणि आज त्यांचं नाव जगभर आदराने घेतलं जातं. दुसरं, सचिन तेंडुलकर. मैदान नव्हतं, साधनं नव्हती, पण त्यांनी जागा नाही हे कारण मानलं नाही. तो रस्त्यावर खेळला, तिथेच सराव केला आणि जगाचा गॉड ऑफ क्रिकेटर झाला. तिसरं, हेलन केलर. अंध, मूकबहीर, तरीसुद्धा तिने आयुष्याला कारणं दिली नाहीत. मी करू शकत नाही असं न म्हणता मी शिकेन असं ठरवलं. परिणामी ती लाखोंसाठी प्रेरणास्रोत ठरली. यशस्वी लोकांकडे साधनं कमी होती, पण त्यांच्याकडे कारणं नव्हती. आपली रोजची कारणं: व्यायाम न करण्याचं कारण मी थकलोय. पुस्तक न वाचण्याचं कारण वेळ नाही. काम सुरू न करण्याचं कारण जोखीम आहे. पण मित्रांनो, हीच कारणं बदलून बघा. मी थकलोय म्हणूनच व्यायाम करतोय, ताकद वाढेल. वेळ नाही म्हणून लवकर उठतोय, जोखीम आहे म्हणूनच धाडस करतोय.
कारणं बदलली की परिणामही बदलतो. कृतीची ताकद. एखाद्या झाडाला पहा, त्याला ऊन लागतं, पाऊस लागतो, वादळ लागतात. जर झाड म्हणालं असतं, मी उभं राहू शकत नाही कारण पाऊस आहे, वारा आहे, तर ते कधी वाढलं असतं का? नाही. झाड कारणं देत नाहीत, ती वाढतात. मित्रांनो, आजपासून एक गोष्ट लक्षात ठेवा, कारणं देणं थांबवा. कारणं बदलून कृती करा. मी करू शकत नाही, मी शिकेन. वेळ नाही, मी वेळ काढेन. लोक काय म्हणतील? लोक बोलतात तेवढंच माझं काम मोठं आहे. शेवटी मी एवढंच सांगतो, जगणं बदलायचं असेल तर कारण बदलावी लागतील. कारण नव्हे, कृती तुमचं भविष्य घडवते. चला तर पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयावर. धन्यवाद.